तुम्ही जी लोकशाहीची व्याख्या केली आहे त्यानुसार इतरांना वागावं लागतं. गेल्या सत्तर वर्षांमध्ये लोकशाहीची व्याख्या कशी केली, मला आठवतं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ज्यावेळेला लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्र झाल्या तेव्हा शिवसेना भाजप युतीला काहीतरी एकशे बावीस काय अशा जागा मिळाल्या होत्या, बहुमताच्यापेक्षा कमी होत्या. आणि मग पवार वेगळे झालेले असले तरी त्यांनी काँग्रेसबरोबर साटलोटं केलं, अपक्ष सगळे एकत्र आले आणि भाजपला किंवा हिंदुत्ववाद्यांना सत्तेबाहेर बसवायचं म्हणून जे काय साटलोटं तयार झालं आणि जे सरकार तयार झालं होतं जे पुढे पंधरा वर्ष चाललं, तेव्हा सभापती म्हणून अरुण गुजरातींची निवड करण्यात आली होती. आणि एका पत्रकार परिषदेत अरुण गुजरातींनी दिलेलं उत्तर ही आजची लोकशाही आहे. लोकशाहीची मूळ कल्पना बाजूला ठेवा, लोकशाहीची अरुण गुजरातींनी नव्याण्णव साली म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी जी कल्पना सांगितली त्यानुसार आजचं बरोबर चाललेलं आहे. ते म्हणाले होते आपल्या लोकशाहीमध्ये, लक्षात घ्या हे अरुण गुजरातींचं वाक्य माझं नाही, आपल्या लोकशाहीमध्ये एकावन्न म्हणजे शंभर असतात आणि एकोणपन्नास म्हणजे शून्य असतात. मग त्या लोकशाहीनुसार खेळायचं असेल तर एकावन्न जमवायचे, एकोणपन्नास उरतील त्यांना शून्य करून टाकायचे. हे जर शरद पवारांनी केलं असेल आणि महाविकास आघाडी बनवली असेल तर महाविक महायुतीला एकावन्न होणं आवश्यक होतं. तत्व बाजूला राहतात, आकड्यांची लोकशाही झाली. आमच्याकडे एकावन्न टक्के आहेत, त्या लोकशाहीनुसार जायला पाहिजे ना, नाहीतर तुम्ही त्यांना हरवणार कसे? आणि एक गोष्ट असते मित्रांनो, चोर भामटे लफंगे असतात ना, त्यांचं एक वैशिष्ट्य असतं. तुम्हाला मी हे जावेद सिद्दीकी म्हणून माझा एक चित्रपटातला उर्दू, मुळात तो उर्दू स्कॉलर होता, पत्रकार होता, पुढे तो शतरंज के खिलाडीच्या निमित्ताने डायलॉग वगैरे लिहायला गेलं, तो सिनेमावाला होऊन बसला. त्याला मी विचारलं होतं की हे तुम्ही जे काय सिनेमात दाखवताय त्यात किती तथ्य आहे? तर ह्या गोष्टी आपल्याला छोट्या छोट्या वाटतात, पण त्या ज्या पद्धतीत मांडलेल्या असतात तुम्हाला त्या पद्धतीत जावं लागतं, त्या पद्धतीत जावं लागतं. आणि त्यामुळे दिसायला खोटं वाटलं तरी ते इतकं भयंकर खरं असतं. व्यवहारता, मी व्यवहारता म्हणतो. तर त्यामुळे अशा रीतीने सरकार बनवणं आवश्यक होतं. आणि हे सगळं बहुमत असताना सुद्धा अजितदादांना फोडणं अगत्याचं होतं. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की त्यामागे फक्त बारामती पाडणं हे आवश्यक आहे. मी तुम्हाला उदाहरण देतो हे चांगलं का आहे.
दोन हजार एक मध्ये नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले. त्यांच्यावर जबाबदारी होती की भाजप हा पक्ष त्याच्यात सेटल करणं, परत सुसंघटित करणं आणि गुजरातचं राजकारण प्रस्थापित म्हणजे स्टेबल करणं, नियमित करणं, सुरळीत करणं. त्यावेळचे भाजपचे कोण नेते तुम्हाला आठवतात तरी? काशीराम राणा आठवतो कोणाला? शंकरसिंग बाघेला आठवतो कोणाला? केशुभाई पटेल आठवतो कोणाला? कोण नेते होते? आज गुजरातचा मुख्यमंत्री कोण यातल्या पाच लोकांना सांगता येणार नाही नाव, पण गुजरात स्मूथली चाललेलं आहे. गुजरात स्मूथली चाललेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, विकास करतोय, सगळं व्यवस्थित चाललंय. व्यक्ती केंद्री जे राजकारण होतं ते मोडून काढून समाज केंद्री राजकारण बनवण्याचा जो प्रयोग गुजरातमध्ये झालाय तो आवश्यक आहे. तीन राज्यांचे मुख्यमंत्री तडकाफडकी बदलले याचा आपल्याकडच्या विश्लेषकांना अर्थ लागलेला नाहीये. नेता महत्वाचा नाही, एक भूमिका, एक धोरण महत्वाचं आहे जे समाज केंद्री असलं पाहिजे. आणि त्याचा सगळ्यात यशस्वी एका दिवसात त्यांनी, तुम्हाला आठवत असेल दोन हजार आत्ता कधी दोन हजार बावीसच्या निवडणुका झाल्या, त्याच्या एक वर्ष आधी जे सरकार बदलण्यात आलं त्यामध्ये मुख्यमंत्र्यापासून मंत्र्यापर्यंत कोणीही पूर्वी मंत्री सुद्धा नव्हता. आणि ते भूपिंदर पटेल तो मुख्यमंत्री झाला तो तर पहिल्या पोटनिवडणुकीत निवडून आलेला आमदार होता. पण तरी गुजरातमध्ये परत निवडणुका जिंकल्या, काम व्यवस्थित चालू आहे. ते महाराष्ट्रात होणं आवश्यक आहे मित्रांनो. नेपोलियनचं फार सुंदर वाक्य आहे की युद्धभूमी युद्धभूमी हा कंटिन्युअस केऑस असतो म्हणतो तो, अराजक असतं. त्यामध्ये आपल्या लोकांना शिस्तीच्या चाकोरीत ठेवून पलीकडच्यांवर जो नियंत्रण मिळवतो तो विजेता असतो. हा मोदी आहे मित्रांनो, हा मोदी आहे ज्याचं वर्णन नेपोलियनने करून ठेवले. नाहीतर अराजक चालू आहे, कुठच्या तरी बेरजा करायच्या, आज एकत्र आले उद्या तिकडे गेले आणि त्याच्यावर म्हणजे परत मग तुम्ही म्हणाल तर तो नितीश कुमार घ्या, तो नितीश कुमार हा इतका वेळ इकडे तिकडे करतोय, त्याची क्रेडिबिलिटी संपवण्यासाठी त्याला परत आणलंय, हे लक्षात घ्या. पलटूराम कोण आहे? नितीश कुमार. तेव्हा उद्धव ठाकरे सुद्धा निवडणुका संपल्या की मला घ्या की पदरात म्हणून रडणार आहेत, काळजी करू नका. इव्हन पवार सुद्धा, इव्हन पवार सुद्धा, कारण हे सत्तालोभी आहेत, हे सत्तालोभी आहेत. त्यांना सत्तेसाठी ते वाटेल ते करू शकतात. तेव्हा त्यांना डिस्क्रेडिट केल्याशिवाय आपल्या देशामध्ये एक स्मूथ राजकारण येणार नाही. आणि लक्षात घ्या मित्रांनो की जनतेने हे खूप आधी ठरवलं होतं. भाजप अचानक नाही सत्तेत आलेला. भाजप लोकांना चमत्कार मोदी वगैरे असं काही नाही, काही नाही आहे. हे मतदार ट्रायल एरर मेथडवर इथपर्यंत घेऊन आले. चौसष्ट साली नेहरू गेल्यानंतर चौदा एकूण पन्नास वर्षे गेली. काँग्रेस हटवायची आणि पर्यायी पक्ष आणायचा, पर्यायी पक्ष नव्हता. भाजपवाल्यांनी संघाने प्रयत्न केले, पण एलिमिनेट करत करत हा हा शेवटचा पक्ष, याला आता बहुमतात आणायचा, याला पर्यायी काँग्रेस बनवायचं, हे मतदाराने ठरवलं होतं. आणि त्याची सगळं ट्रायल एरर मेथडवर सदुसष्टमध्ये पहिल्यांदा मोठ्या आघाड्या झाल्या. नऊ राज्यामध्ये काँग्रेसला आघाडी सरकारांनी हलवलं होतं. सत्याहत्तरमध्ये चार पक्ष एकत्र येऊन जनता पक्ष तयार झाला, परत तो फुटला. होत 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 करत कुठपर्यंत आलं बघा, सात लोकसभा निवडणुकानंतर सिंगल पार्टी मेजॉरिटी आली आणि सात लोकसभा निवडणुकांमध्ये एका आघाडीला सुद्धा बहुमत मिळवता येत नव्हतं. त्या पार्श्वभूमीवर दोन हजार चौदामध्ये मोदींनी बहुमत मिळवलं. तर त्यामागे जेवढं मोदींचा करिश्मा आहे तितकी जनतेची इच्छाशक्ती होती. चौदामध्ये नकारात्मक मतांवर मोदी पंतप्रधान झाले, दोन हजार एकोणीसमध्ये सकारात्मक मतांवर झाले. आणि आज परिस्थिती काय आली आहे की मोदींना पंतप्रधान व्हायची हौस नाही आहे. तुमची आमची अगतिकता आणि गरज आहे की मोदी पंतप्रधान झालं पाहिजे. माणसाने किती राजकारण फिरवलं बघा, राजकारण नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे कसं आणलं याचं विश्लेषण व्हायला पाहिजे, ते होत नाहीये. आणि हे जे काय आटापेटा चाललंय ना, मी त्याच्यावर प्रयत्न चालू आहे. मला मी खरं पुस्तक लिहायचा विचार करतो की अठराशे सत्तावन्नमध्ये बंड आपलं मोडून काढलं गेलं. त्या अठराशे सत्तावन्न नंतर एक रिअलायझेशन आलं की आता तोफा, तलवारी, बंदुका याच्यावर राजकारण हे होणार नाही. आणि अठराशे सत्तावन्न नंतर जवळजवळ अठ्ठावीस वर्षांनी काँग्रेसची स्थापना झाली अठराशे पंच्याऐंशी. आणि बदल कसा झाला बघा की विचारांनी, भूमिकांनी, धोरणांनी काँग ब्रिटिशांशी टक्कर द्यायला लागेल. ते होत होत एकोणीसशे सत्तेचाळीस उजाडलं. एकोणीसशे सत्तेचाळीस हा अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा जो एक टप्पा आहे, त्याच्या पुढे बघायचं असेल तर हे नेहरूवियन लोकशाही स्वातंत्र्योत्तर काळातलं हे एक युग आहे. ह्याचा शेवटचा टप्पा नरेंद्र मोदी आणि भाजप आहे.
तेव्हा मोदींना हरवणं हे किंवा भाजपला आज हरवणं हे अशक्य आहे. कितीही, कारण कोणीही प्रयत्न करावेत ते होणार नाही. त्याच्यासाठी नवं काट टाकून उभं राहावं लागेल राजकारणाला. नाही तोपर्यंत भाजप राहणार आहे. मोदी कदाचित बाजूला होतील नसतील, पण पुढची तीस पस्तीस वर्ष सगळं राजकारण भाजप सत्तेत असो किंवा भाजप सत्तेत नसो, भाजपच्या आणि हिंदुत्वाच्या भोवती राजकारण फिरणार आहे. हा मोदींनी केलेला सगळ्यात बदल आहे. आणि त्याचं जर विश्लेषण झालं नाही तर त्याला पर्याय उभं करणं हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे.
पटतंय भाऊ, थोडं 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 पटतंय, पण एक गोष्ट मात्र काही डोक्यात जायला तयार नाहीये. कधी कधी ती डोक्यात जाते, म्हणजे काही तुम्ही कितीही सांगा, काही करा, पण हे असं का असं वाटत राहतं. हे करायचं म्हणून नितीशला आणलं, ते करायचं म्हणून अजित पवारला घेतलं, हे करायचं म्हणून हसन मुश्रीफला घेतलं, या सगळ्यांना घेतलं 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 म्हणताना दोन हजार चौदा साली ज्या नकारात्मक वोटिंगवर आम्ही मतदान केलं होतं की हे नकोच, पिढा नको आमच्या मागं कोणाची, ही सगळी अशी भ्रष्ट माणसांची, आणि अशी अपेक्षा लोकांच्या मनामध्ये होती की हे भ्रष्ट सगळे तुरुंगात जातील. पण याच भ्रष्टांना सोबत घेऊन सत्तेचं भागीदार जेव्हा केलं जातं तेव्हा थोडासा विश्वास डळमळीत व्हायला लागतो, थोडी भीती वाटायला लागते, ही ही त्याच वळणावर आहेत का, यांना घेणं हा कसला खेळ आहे, हा कसला मेळ आहे की त्यांचा खेळ करायचा आहे.
नाही, खरं म्हणाल तर अशा तुमच्यासारख्या अशा विचारांची मोदींना भीती वाटते. ह्याचं कारण असं आहे की मला मी जेव्हा दोन हजार चौदामध्ये मी भाकीत केलं होतं, पुस्तक लिहिलं होतं, दोन हजार एकोणीसमध्ये पण मी निवडणुकीचा अंदाज केला होता, दोन्ही वेळा बरोबर आलं. आणि म्हणून आता चोवीससाठी मी दोन पुस्तकं लिहिली आहेत. पहिलं माझे मी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे अश्वमेध म्हणून. मुद्दा असा असतो ना मित्रांनो की बदल जो असतो तो बदल करताना हातातली सत्ता जाऊन चालणार नाही. सत्याहत्तर असो, एकोणनव्वद असो, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव असो, तुम्ही बघाल की बिगर काँग्रेस पंतप्रधान आले पण त्या सत्ता टिकल्या नाहीत. आणि त्या टिकल्या नाही त्याचं कारण असं होतं की स्टेबल सरकार फक्त काँग्रेस देऊ शकतं. आणि म्हणून एकशे एकेचाळीस खासदार असलेला भाजप विरोधी पक्षात बसला आणि एकशे शेहेचाळीस खासदार असलेल्या काँग्रेसने एक बुजगावणं आणून पंतप्रधान म्हणून बसवलं. का? काँग्रेस स्टेबल गव्हर्नमेंट देऊ शकतं आणि त्यांनी दहा वर्ष दिलं.
दहा वर्ष दिले. एकशे शहाऐंशी असलेल्या भाजपला स्टेबल गव्हर्नमेंट देता येत नव्हतं. ही जी मानसिकता असते, बाबासाहेब आंबेडकरांनी पंचावन्न साली प्रबोधनकार ठाकरेंना एक मुलाखत दिली होती, इंटरव्ह्यू दिला होता. त्यांनी सांगितलं होतं की हे काँग्रेसवाले तुम्हाला मराठी भाषिकांचं महाराष्ट्र देणार नाहीत, राज्य देणार नाहीत. ते मिळवायचं असेल तर एक काम करा, तुमचे सगळे धोरणं, विचारधारा, तत्वज्ञान गुंडाळून खुंटीला टांगा आणि सर्व पक्षीय काँग्रेसच्या विरुद्ध एकत्र या आणि मराठी जनतेला दाखवून द्या की काँग्रेस हरू शकते. ही मुलाखत प्रबोधन प्रबोधन या साप्ताहिकामध्ये छापून आली आणि त्यानंतर ती प्रक्रिया सुरू झाली. आघाडीचं राजकारण ते तिथून सुरू झालं होतं. पुढे तोच प्रयोग सत्य सदुसष्ट साली दहा वर्षानंतर डॉक्टर राम मनोहर लोहियांनी उत्तर भारतात केला आणि नऊ राज्यातून काँग्रेस गेली. आणि मला आठवतं, मी लहान होतो वयाने पण वर्तमानपत्र वाचत होतो, समाजवादी पक्षाच्या अधिवेशनामध्ये जेव्हा हा थिसिस मांडला डॉक्टर राम मनोहर लोहियांनी, त्यांची अक्षरशः बिन पाण्याने जॉर्ज फर्नांडिसनी केली होती, आपके मुंह को कालिक फो पोछेंगे लोग वगैरे. तरीही लोहियांनी ते मांडलं की त्याच्या भावना मी समजू शकतो, पण जोपर्यंत मतदारामध्ये हे सरकार, ही सत्ता, हा पक्ष आम्ही पाडू शकतो हा विश्वास निर्माण होत नाही तोपर्यंत तुमच्या विचार भूमिका सगळ्या पवित्र असून काही उपयोग नाही. ते खाणीतलं सोनं आहे, ते बाजारात आणावं लागेल. हा फरक असतो. आणि तिथून मग हळूहळू प्रक्रिया सुरू झाली आणि मतदार हा हळूहळू पर्याय असू शकतो. लक्षात ठेवा, तुम्ही अल्टरनेटिव्ह नसतो तेव्हा तुम्ही आधीच हरलेले असता, आधीच हरलेले असता. हा पर्याय उभा राहू शकतो हे जसजसं दिसायला लागलं तसतसं लोक भाजपकडे येत गेले. जनता पक्षात जनसंघ विलीन झाला होता, त्याच्यातही धुसफूस सुरू झाली, हे वेगळे झाले. दोन खासदारावर आले होते. दोन खासदारापासून इथपर्यंत जी मजल मारली दोनशे ब्याऐंशी, ही अचानक झालेली नाही, स्लो झालेली आहे. आणि त्यामुळे आपण ज्यांना भ्रष्ट म्हणतो, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, भ्रष्ट वगैरे हा तारतम्याचा भाग असतो. आपण ज्यांना भ्रष्ट म्हणतो ते भ्रष्ट असतात असं नाहीये. आपण म्हणतो म्हणून तो भ्रष्ट नसतो. आणि लोक विचार करतात भ्रष्ट असे नका, आमची कामं करतोय ना. महागाईचं आंदोलन का होत नाही मित्रांनो?
आज जे बोलतात महागाई आहे, बेकारी आहे, बेरोजगारी आहे, ते लोकांना अपील होत नाही. आणि म्हणून हे बदलायचं आहे, हे बरोबर आहे, पण ते बदलण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण करावी लागते. पोषक परिस्थिती निर्माण करावी लागते. दोन हजार चौदाच्या निवडणुकांच्या काळामध्ये मोदींनी वेगवेगळ्या चॅनेलला दिलेल्या मुलाखती, त्यामध्ये एका मुलाखतीमध्ये त्यांनी फार सुंदर सांगितलं होतं की ज्याला झटपट काहीतरी पाहिजे तो गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ असं पीक घेतो. ज्याला चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे तो काय करतो, तो कॅश क्रॉप लावतो, ऊस असेल किंवा काय असे पिकं काढतो. पण ज्याला दीर्घकाळ आनंदी जगायचे तो फळबागायती करतो. झाड लावा, जगवा, सात आठ वर्षानंतर चाळीस वर्ष बघायला नको. हा फरक आहे. मोदींनी हा मंत्र सांगितलेला आहे. आणि मोदी ज्या पद्धतीत जाते, पण गेल्या पंधरा सोळा पंतप्रधान जे झाले त्यांच्याकडून झालेली चूक मोदी करायला तयार नाहीत. की सगळे बदल करीन पण हातातली सत्ता कामा जाता कामा नये. एकदा सत्ता गेली की ते सापशिडीसारखं परत खाली आलात, परत पहिल्यापासून सुरुवात करा. वाजपेयींचं सरकार गेलं, दहा वर्ष आणखीन अराजक झालं, तिथून निस्तरून आणलेलं आहे मित्रांनो. तेव्हा झटपट अमुक झालं पाहिजे, मग तुमच्यात आणि सुब्रमण्यम स्वामीमध्ये फरक राहत नाही. सरकार गेलं तरी चालेल पण तत्वज्ञान राखलं पाहिजे. त्या तत्वज्ञानाच्या मागे ताकद नसेल तर ते तत्वज्ञान कचरा मूल्य असतं. आणि हे डॉक्टर राम मनोहर लोहियांचं एक फार सुंदर वचन आहे की मी सत्य बोलतोय पण दुबळं सत्य हे शिरजोर असत्यापुढे निरुपयोगी असतं. आता विचार लोहियांचा आहे पण फॉलो करणारा माणूस बघा, गांधीवाद्यांना गांधी कळला नाही इतका मोदींना कळलाय. त्या अशाच मुलाखतीमध्ये मोदी म्हणाले होते की सरकारी योजना फेल्युअर जातात कारण गांधींच्या नावावर राज्य करणाऱ्यांना गांधी कळलेला नाही. सरकारी योजनेला, स्कीमला, धोरणांना जर तुम्ही जनतेची चळवळ बनवली तर ती योजना यशस्वी होऊ शकते. बावीस मार्चला, बावीस मार्च वीसला जनता कर्फ्यू आठवते? लोक काय एक्साइट झाले होते, थाळ्या वाजवा संध्याकाळी सहा वाजता, सकाळपासून तुम्ही कर्फ्यू पाळा, कोण पोलीस तुम्हाला काय बोलणार नाही. संध्याकाळी लोकांनी थाळ्या वाजवल्या, पण त्यांनी रिअलाईज केलं लोकांना हे सरकार नाही करू शकणार, तुम्ही करू शकाल. मोदींनी दहा वर्षात केलेलं सगळ्यात मोठं काम काय असेल ते या देशाचा पुरुषार्थ जागवला.
जे काय आहे ते सरकारने करावं, नाही आम्ही करू शकतो. काय आता दोन कोटी चार कोटी लोकांना गॅस दिला, पण कोणी दिला? मोदींनी बिलकुल नाही. मोदींनी आवाहन केलं, जे सुखवस्तू आहेत त्यांनी आपलं अनुदान सोडा. मागणाऱ्या हातांना देणारे हात बनवण्याचा चमत्कार माणूस घडवतोय, त्याकडे आपलं लक्ष नाही. आपल्याला का नाही अजून त्या अजितदादाला का लटकवत नाही? अजितदादा निर्माण न होणं याला महत्व असतं. कायदे बदलायचं आवश्यक आहे, कायदे बदलले पाहिजेत. ही सगळी प्रक्रिया स्लोली चालू आहे. फार थोड्या लोकांना, तुम्ही पुण्यात आहात, तुम्हाला माहिती आहे का नाही कल्पना नाही मला, पण एक माजी सरन्यायाधीश आहेत देशाचे, त्यांना मोदींनी या कामाला झुंपलेलं आहे की या देशाचे पारंपरिक आणि हिंदू कायदे हे आपल्याला नव्या युगात कसे तयार करता येतील आणि कसे इम्प्लिमेंट करता येतील याच्यावर एक स्टडी ग्रुप काम करतोय. आपण आत्ता ब्रिटिशांच्याच राज्यात आहोत. राज्य करणारे ठीक आहेत, राज्य करणारे ठीक आहेत, भारतीयच आहेत, पण राज्य कोणाच्या भूमिकेतून चाललंय, कुठच्या व्यवस्थेतून चाललंय ते बघा. ब्रिटिशांचंच राज्य पुढे चालू आहे. अठराशे साठचा इंडियन पिनल कोड आज पण चालू आहे. का नाही आम्ही सत्तर वर्षात आमचे कायदे बनवले? का नाही आमची एक शिक्षण व्यवस्था का नाही आलेली? तिथे सगळी गल्लत आहे. त्यामुळे हे करायचं तर स्लोली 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 हे बदलावं लागणार आहे. छत्तीसशे कायदे आत्तापर्यंत गेले, दहा वर्षात मोदींनी रद्दबातल केले, काही अडलं नाही. मग ते होते का? होते का?